नमस्कार मित्रांनो, बघा पाऊस, रात्रपासून पाऊस कसला मोठा आहे मित्रांनो. पाऊस वाट लावलं मित्रांनो पाऊस शेतकऱ्याचं, हो का. बघा आता सकाळी साडेसहा वाजल्या तर एवढं पाऊस आहे बघा, तुम्ही बघू शकता. दुनियाचा पाऊस पडत आहे मित्रांनो. लय अवघड झालं बघा शेतकऱ्याचं, लय अवघड झालं मित्रांनो शेतकऱ्याचं. वाटोळ झालं सोयाबीन, काढा आलाय तर सोयाबीन वाटोळ वाटोळ गेलं पावसाने. अजून किती दिवस आहे की पाऊस मित्रांनो, अजून चार पाच दिवस सांगितले अजून. काय तुम्ही बघू शकता पाऊस, हो का, किती हैराण आहे बघा शेतकऱ्याची. बापरे. बघा मित्रांनो पाऊस, तुमच्याकडे पाऊस आहे का कमेंट करा. हो का बघा पाऊस, वाट लावली वाट लावली मित्रांनो शेतकऱ्याची वाट. हो का. आता सोयाबीन काढायला मित्रांनो, सरे दस्त काढायला आता. हो का पाणी. ह्या वर्षी शेतकरी जगना मित्रांनो पुरा वाटोळ झाला शेतकऱ्याचं. एक रुपयाची आमदनी होणार मित्रांनो शेतामध्ये. आता गेल्या एकरला सात आठ क्विंटल सोयाबीन होते, ते बी आता वाटोळ होऊन जाते मित्रांनो. एवढं कुठं पाऊस आमदाई जास्तच पाऊस आहे मित्रांनो. काय तर दहा पंधरा वर्षामध्ये एवढं पाऊस आता पडले बघा. कंटिन्यू तेरा तारखेपासून पाऊस आहे मित्रांनो, तेरा तारखेपासून पाऊस आहे बघा. हो का, पाणीच पाणी, जिकडे भेटेल तिकडे पाऊसच पाऊस. काय करावं शेतकऱ्याने आता, काय करणे आता. शेतकऱ्याचं सगळं शेतीवर अवलंबून असतं शेतकरी. आता बघा मित्रांनो, आमचे ट्रॅक्टर तर दोन महिने झाले घरीच बसून, एक रुपयाचं काम नाही. लाईक करा, सबस्क्राईब करा.